खामगावात सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष कार्यान्वित शहरातील गुन्हेगारीवर राहणार तिसऱ्या डोळ्याची नजर आणखी शंभर कॅमेरे लागणार आमदार आकाश फोंडकर खामगाव शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर नजर ठेवण्यासाठी आमदार आकाश फोंडकर यांच्या प्रयत्नातून शहरात मुख्य ठिकाणी शंभर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे शहर पोली स्टेशन पोलीस मध्ये उभारण्यात आलेल्या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन दहा सप्टेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी एएसपी अशोक थोरात एसडीओ डॉक्टर रामेश्वर पुरी एसडीपीओ विनोद ठाकरे नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके शहर पोलीस स्टेशन ठाणेदार रामकृष्ण पवार शिवाजीनगर पोलीस स्टेशन ठाणेदार पितांबर जाधव उपस्थित होते यावेळी आमदार आकाश कुंडकर म्हणाले की शहरात चोरीच्या वाढत्या घटना पाहता सीसीटीव्ही कॅमेरे लावणे अत्यंत जरुरीचे झाले होते यामुळे शंभर सीसीटीव्हीची मागणी शासनाकडे करण्यात आली होती त्यानुसार जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून शहरात सध्या शंभर कॅमेरे लावण्यात आले आहेत यामुळे गुन्हेगारीला आळा पसणार असून गुन्हेगारांचा शोध पोलिसांना मदत होणार आहे तर आणखी शंभर कॅमेरे शहरात लावण्यात येणार असून याबाबत शासनाकडे मागणी केली असल्याचंही आमदार आकाश फुंडकर यांनी सांगितले आहे आम्ही शासनाकडे विनंती केली होती की सी सी टी व्ही खामगाव मध्ये दिले पाहिजे आपण पाहतोय की चोरीच्या वाढत्या घटना मग त्यात गाडीच्या डिक्कीतून पैसे नेणं असेल बँकेसमोरून नेणं असेल आणि कालपरवाचीच ताजी घटना आपण पाहिली की अक्षरशः दुकानातून एका चोरट्याने थैलीत घेऊन गेलेला आहे आणि हे आयडेंटिफाय तेव्हाच होईल जेव्हा सी सी टी व्हीची नजर याच्यावर असणार आहे आज सी सी टी व्ही त्या दुकानात होते बाहेरही होते त्यामुळे कुठंतरी ह्या चोऱ्या पकडण्यामध्ये मोठी मदत आणि क्राईमवरही आळा बसण्यास याच्यात मदत होणार आहे जे काही अवैध कामं जे काही रॅश ड्रायविंग जे काही ॲक्सिडेंट्स होतात आहेत त्यावरही आ, हे गुन्हे डिटेक्ट करायला याची मदत होणार आहे त्यामुळे एक चांगलं जाळं खामगाव मध्ये सी -सी व्हीचा आपण इन्स्टॉल केलाय आणि येणाऱ्या काळात अजून आपण शंभर नवीन कॅमेऱ्यांची मागणी केली अँड प्रेस